एक चांगला संदेश देण्यासाठी आणि समाजामधील सर्व बांधवांची आणि गावामध्ये राहणाऱ्या सर्वांमध्ये एक ऐक्याची भावना निर्माण व्हावी, एक आनंदमय वातावरण आणि उत्साहमय वातावरण निर्माण व्हावं, हा यामागचा उद्देश आहे. आणि पूर्वी ज्यावेळी गणेश उत्सवाला सुरुवात झाली त्यावेळी आपल्या सर्व बांधवांना एक करण्याचा जो उद्देश होता, सर्वांना एकत्र आणून देशप्रेमाचा संदेश पसरवण्याचा जो उद्देश होता तो आजही तसंच टिकला पाहिजे. आणि सर्व गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये किंवा प्रत्येक मंडळाने ही स्वतंत्र गणेश उत्सव साजरी न करता गावामध्ये एक गाव एक गणपती हे सगळ्यांनी राबवलं पाहिजे. आमच्याकडे एकूण 118 महसुली गाव मी पाहिलं, 8 गाव संकल्पना दिसून येतो. उर्वरित गावामध्ये एकापेक्षा, त्यामुळं सर्व उपस्थित गणेश मंडळाच्या बांधवांना, आयोजकांना मला विनंती करायची आहे की आपण इथून पुढे सर्वांनी, कारण ही जे सण उत्सव आपण साजरी करतो ते उत्साह आणि आनंदाचं वातावरण गावामध्ये निर्माण व्हावं आणि सगळी लोक एका कार्यक्रमामध्ये येऊन एक चांगला संदेश आपण गावातील लोकांना देण्यासाठी देखाव्याच्या स्वरूपामध्ये, कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये आपण समाजासाठी कार्यक्रम घेत असतो. वेगवेगळे मंडळामुळे त्यांच्या त्यांच्यामध्ये चुरस निर्माण होतो, काही स्पर्धा निर्माण होतो, त्या स्पर्धेमध्ये काही अनुचित प्रकार सुद्धा घडतात. त्यामुळं सर्वांनी बसून गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना सर्वांनी राबवावी. तर एकीचा जो संदेश आहे ते सगळीकडं तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जावं असं मी प्रशासनाच्या वतीने सर्व गणेश मंडळाच्या आयोजकांना मी विनंती करतो. आणि विशेष करून आज या ठिकाणी पोलीस पाटील सुद्धा उपस्थित आहात. आपण सुद्धा गावामध्ये सर्व गणेश मंडळ असतील, गावकरी असतील, जे प्रमुख असतील, सर्वांना एकत्र करा, सर्वांशी चर्चा करा, बैठक घ्या आणि जास्तीत जास्त एक गाव एक गणपतीवर जास्त सगळ्यांनी भर द्या. पावसाळ्याचा दिवस आहे, सगळीकडे वडे नाले भरून वाहतात. गणेश मंडळाचं आगमन झाल्यानंतर आपण दिमागदार सोहळ्यामध्ये विसर्जनाची आपण तयारी करतो. त्यामध्ये लहानापासून वृद्धापर्यंत सर्व लोक, त्या सर्व पोलीस पाटील आणि सर्व उपस्थितांना मला विनंती करायची आहे की शक्यतो सर्व गावामध्ये एक गाव एक गणपती हा संकल्पना सर्वांनी मिळून राबवावी. शासनाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना गणेश उत्सवाचं शुभेच्छा देतो आणि ईद सणाचा पण.
सर्वांचा सण आहे आणि तो सर्वांनीच एक प्रकारे उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण तो तसा साजरा करणार आहे. जे आपण नगरपंचायतच्या वतीने राशीन रोड 8ला जो दरवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक असा हा त्या ठिकाणी तयार करतो, त्या ठिकाणी गणेश विसर्जन हे त्या ठिकाणी करायचं आहे. आणि आमच्या नगरपंचायतच्या वतीने देखील तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी सहकार्य केले जाईल. आणि गणेश मंडळाला मी एक विनंती करते की तुम्ही या ठिकाणी यावर्षी समाज प्रबोधन असं जे की वृक्षारोपण असेल किंवा वाढतं प्रदूषण असेल असा देखावा या ठिकाणी गणेशोत्सवाच्या समोर तुम्ही करावा आणि नगरपंचायतच्या वतीने जे सहकार्य लागेल ते आम्ही संपूर्णपणे नगरपंचायतच्या वतीने करू.
गणपती उत्सवाच्या निमित्ताने आयोजित आहे. त्याला उपस्थित आपल्या उपविभागाचे पोलीस अधिकारी लोखंडे साहेब, तहसीलदार साहेब, PI साहेब, तसेच नगराध्यक्ष मॅडम आणि बाकी उपस्थित सर्व कर्जतमधील नागरिक आणि मंडळाचे प्रतिनिधी, सर्वांना एकच विनंती की साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गाव पातळीवरती एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं की ईद आणि गणपती उत्सव हे दोन्ही सण आपले एकत्र येतात, तर त्याबाबतही एकमेकांच्या भावना कुठे दुखावल्या जाणार नाहीत याची सर्वांनी काळजी घ्यावी, सगळ्यांनी नियोजन करावं. त्याचबरोबर वाढतं जे काही आपलं ध्वनी प्रदूषण आहे त्याच्या संदर्भातही साहेबांनी मार्गदर्शन केलेलंच आहे. लोकांना कुठेही कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही नागरिकांना, याची सगळ्या मंडळांनी दक्षता घ्यावी, सगळ्यांना विनंती आहे.
सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आत्ताच आरोग्य विभागाच्या यांनी सांगितल्याप्रमाणे आत्ताच अवयवदानाचा पंधरवडा साजरा साजरा झालेला आहे. त्यामुळं आपण गणपती मंडळाच्या समोर वृक्ष संवर्धन असेल किंवा स्वच्छतेचं महत्त्व असेल किंवा प्लॅस्टिकमुक्त शहर या माध्यमातून आपण अवयवदानासंदर्भात आपण जाहिरात करून याबाबत आपण जनजागृती करावी, ही सर्वच मंडळांना माझ्या वतीने विनंती आहे. आणि आम्ही तसं आमचं काल मिटिंग नगरपंचायतमध्ये झाली आहे, तर आम्ही या संदर्भात एक अजून बैठक घेऊन या मंडळांना जास्तीत जास्त बक्षिसं आणि स्पर्धा आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारचे बक्षिसं ठेवून या मंडळांना गौरव करण्याचा नगरपंचायतच्या वतीने आमचा मानस आहे.
आज गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या दोन सणानिमित्त या ठिकाणी शांतता मीटिंग आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आदरणीय DYSP साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय PI साहेब, आदरणीय BDO साहेब, तसेच आदरणीय आपल्या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मॅडम, आरोग्य अधिकारी, सर्व तालुक्यातील पत्रकार बांधव आणि सर्व तालुक्यातील गणेश उत्सवाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रतिष्ठित मान्यवर आणि माझे पोलीस पाटील, करून की समाजाला कुठल्याही प्रकारची हानी निर्माण होणार नाही, कुठलीही बाधा येणार नाही, या पद्धतीचं दरवर्षीप्रमाणेही आपण यावर्षी सालाबादप्रमाणे अतिशय शांतता पद्धतीने, तसाही आपण दरवर्षी शांततेने सर्व उत्सव कर्जत तालुक्यामध्ये साजरे केले जातात. याही वर्षी आपण अशाच शांततेने आणि एकोप्याने हा गणेशोत्सव आपण सर्वजण साजरा करूयात अशी मी सर्वांना विनंती करते.
सन्माननीय नगराध्यक्ष मॅडम, सन्माननीय तहसीलदार साहेब, BDO साहेब, PI साहेब, तालुका आरोग्य अधिकारी, या ठिकाणी उपस्थित आपण सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, पोलीस पाटील. तर आगामी काळात जो गणेशोत्सव आपण साजरा करणार आहोत त्या संदर्भात पूर्वतयारी, त्याचप्रमाणे शांत आकार असा असावा की जेणेकरून तो रस्ता पूर्ण ब्लॉक होऊ नये. त्या रस्त्यातून जी वाहनं जातात, रहदारी असते, त्या रहदारीला अडथळा होता कामा नये. देखील आपला सण उत्सव व्यवस्थित पार पाडता येईल. ग्रामपंचायत स्तरावर देखील मी सांगेल की ग्रामपंचायतीमध्ये एकतर रस्ते कमी असतात, तेव्हा मंडळांनी ही खबरदारी घ्यावी की रस्त्यामुळं वाहतुकीला अडथळा येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पर्यायी रस्त्याची देखील व्यवस्था असावी. जसं एखाद्या रस्त्यामुळं ती ट्रॅफिक जी आहे ती पूर्ण रस्त्यातून चालते, त्याचा 50%, 40%, 30% भाग जरी व्यापला गेला तर उर्वरित 30 ते 50% भागातून वाहतूक सुरू होते, परंतु त्याला देखील पर्यायी रस्त्याची व्यवस्था असावी. त्याचप्रमाणे गणपती प्रतिष्ठापना होत असताना वेगवेगळी मंडळं विविध वाद्यांच्या माध्यमातून गणपतीची प्रतिष्ठापना करतात आणि त्यावेळीसुद्धा दोन मंडळं त्यावेळी काही एकत्र मिरवणूक नसते, तर दोन मंडळं येऊन विनाकारण देखील प्रयत्न करू शकतात. गणपतीची संख्या जर वाढवता आली तर त्या दृष्टीने आपण आपल्या गाव पातळीवर निश्चितच प्रयत्न करावा. प्रशासन नक्कीच आपल्याला त्या बाबतीत सहकार्य करेल.
तसंच विसर्जनाच्या वेळी मिरवणुका वगैरे असतात, तर कर्जतला छोटेखानी मिरवणूक निघते. तर अशा पद्धतीने मंडळांचं जे विसर्जन मिरवणुकीसाठी येतात त्यांनी क्रमवारीप्रमाणे लावून घ्यायचे आहेत. त्या ठिकाणी कुठलाही वाद उद्भवता कामा नये आणि अत्यंत शिस्तबद्ध आणि चांगल्या पद्धतीने मिरवणूक होणं अपेक्षित आहे.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क: miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.